मटण सुक्कं आणि रस्सा करण्यासाठी 1 किलो मटण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये 2 चमचे हळद घातलेले आहे, 2 ते 2.5 चमचे मोठं मीठ घातलेलं आहे. हळद आणि मीठ मटणाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. झाकण द्यायचं आहे आणि 15 ते 20 मिनिटे तसंच ठेवायचं आहे. त्यानंतर कुकरमध्ये तेल घातलेलं आहे 4 चमचे. तेल गरम झालं की बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे एक. कांदा लालसर रंगावर परतून घेतला. आलं लसूण खोबरं कोथिंबीरची 1 चमचा पेस्ट घातलेली आहे. ही पेस्टही छान अशी परतून घेतली. कोथिंबीर घातलेली आहे. त्यानंतर हळद आणि मीठ लावून घेतलेलं हे मटण घालून घ्यायचं आहे. हे मटण छान असं 2 मिनिटे हाय फ्लेमवर परतून घ्यायचं आहे. कांद्यासोबत छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. परतून घेतलं 2 ते 3 मिनिटे. त्यानंतर त्यावर खोलगट झाकण ठेवायचं आहे. या झाकणावर पाणी घालायचं आहे. 5 ते 6 मिनिटे मटणाला चांगली वाफ द्यायची आहे. तोपर्यंत झाकणावरचं पाणी देखील चांगलं गरम झालेलं आहे. हे गरम झालेलं पाणी मटणामध्ये ओतून घ्यायचं आहे. त्यानंतर परत एक तांब्या भरून गरम पाणी मी मटणामध्ये घालून घेतलेलं आहे. कुकरचं झाकण लावून 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 2 शिट्ट्यांमध्ये मटण अगदी परफेक्ट शिजलं जातं. या पद्धतीने मी 2 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. 2 शिट्ट्यांमध्ये मटण अगदी परफेक्ट शिजलेलं आहे. याचे पीस सेपरेट करायचे आहे आणि स्टॉक सेपरेट केलेला आहे. इथं मी खोबरं घेतलेलं आहे भाजून. त्यानंतर आलं लसूण घेतलेलं आहे. 2 कांदे घेतलेले आहेत भाजून, बारीक कट करून भाजलेले आहेत. त्यानंतर 2 टोमॅटो घेतलेले आहेत कट करून. सुरुवातीला आपण आलं लसूण, भाजलेला कांदा आणि भाजलेलं खोबरं याचं वाटण करून घेऊया. या पद्धतीने आलं लसूण, कांदा आणि खोबरं याचं वाटण करून घेतलं. त्याच भांड्यामध्ये 2 टोमॅटो कट केलेले घातलेले आहेत, त्याची प्युरी करून घेतलेली आहे. हे मटणासाठी वाटण तयार केलेलं आहे. आता सुरुवातीला आपण रस्सा करून घेऊया. त्यासाठी पातेल्यामध्ये 2 मोठे चमचे तेल घातलेलं आहे. वाटणातील अर्ध वाटण मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. या पद्धतीने अर्ध वाटण घालून घेतलं, मिक्स करून घेतलेलं आहे तेलामध्ये. त्यानंतर 1 चमचा घरचा साठवणीचा मसाला, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. हे पावडर मसाले घालून मिक्स करून घेतलेलं आहे. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. या पद्धतीने गॅस कमी करून छान असा मसाला परतून घेतला. त्यानंतर टोमॅटो प्युरीमधील 2 टोमॅटोची प्युरी केली होती, त्यातील अर्धी प्युरी या मसाल्यामध्ये घालून घेतलेली आहे.
कोथिंबीर घातलेली आहे. मिक्स करून घेतलेलं आहे. या वाटणाला छान असं तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. त्यानंतर मटणाचा स्टॉक घालायचा आहे. या पद्धतीने इथे मी मटणाचा स्टॉक घालून घेतलेला आहे. जेवढा रस्सा ठेवायचा आहे त्यानुसार स्टॉक घालायचा आहे. या पद्धतीने मटणाचा रस्सा तयार झालेला आहे. आत्ता आपण सुकं मटण करून घेऊया. त्यासाठी इथे मी पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल घातलं 2 चमचे, वाटणातील अर्धं वाटण घातलेलं आहे. तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा चमचा घरचा साठवणीचा मसाला, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा एव्हरेस्टचा मटण मसाला, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर घातलेली आहे. हे मसाले तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. त्यानंतर कोथिंबीर घातलेली आहे. हे मसाले मिक्स करून घेतले तेलामध्ये. अर्धी टोमॅटोची प्युरी राहिली होती ती घातलेली आहे. मिक्स करून घ्यायची आहे आणि छान असं या वाटणाला तेल सुटेपर्यंत कमी गॅसवर परतून घ्यायचं आहे. इथं वाटणाला छान असं तेल सुटलेलं आहे, छान असं वाटण परतलं गेलेलं आहे. त्यामध्ये मटणाचे पीस घालून घ्यायचे आहेत. मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मटण शिजवताना मीठ घातलं होतं त्यानुसार मीठ घालायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. या मसाल्यासोबत मटण 2 मिनटं छान असं परतून घेतलेलं आहे. गॅस कमी करून 1 ते 1.5 मिनटासाठी परत झाकण दिलेलं आहे. मी मिक्स करून घेतलं. मसाला छान असा मटणाला लागलेला आहे. कोथिंबीर घातलेली आहे वरतून. छान असं सुक्कं मटण तयार झालेलं आहे. इथं आपलं सुक्कं मटण तयार झालेलं आहे. मटणाचा रस्साही तयार झालेला आहे. मटण सुक्कं आणि रस्सा दोन्हीही तयार झालं.